छाया, देवाजवळ दिवा लावून ठेव. हां, देवाजवळ दिवा लावून ठेव. आपण निघालो की नाही?
आई, दिवा लावला तर मग ते भीती वाटते, भीती वाटते दिवा लावला तर. दार बंद, आपण दिवसभर घरी नाही, काही नाही, आणि दिवा काही पेटलं बिटलं म्हणजे घरात.
कशाला काही पेटीत बा? देवाजवळ काय येते? त्याच्यावर काच ठेवून दे ना.
पण आई तरी उंदरं हे ते, समजा आपण नसलो घरी तर उंदरानंच काही त्याच्यावर कपडा गिपडा टाकला तर अजून भीती. त्यापेक्षा राहू द्या ना, दिवा लावणं जरुरीच आहे काय?
आता आपण निघालो की नाही बाई? लग्नासाठी निघालो आता आपण. दिवा लाव. थोडंसं कसं तेल टाक, म्हणजे अर्ध्या घंट्यापुरतं तेल टाक. अर्ध्या घंटा तो आपोआप विझून जाते. तेल संपलं की विझून जाते. पण तसं निघून ये ना घराच्या बाहेर. दिवा लावून ठेव. आणि हे बाई, ती प्रियंका गेली का समोर? हां, त्या रेखाने ते गीताला बोलवणार म्हणा, चल म्हणा. झाली का त्यांची तयारी?
हो आई, प्रियंका गेली त्याला बोलवायले. आणि आई, सर्व घेतलं मी, याच्या साड्या गिड्या सगळं घेतलं. आणि मी काय म्हणतो ती आई, आता निघायचं का मग? हां, निघायचं का आता? दिवा गिवा लावून ठेवला मी, सर्व गाडीतही बसले सगळेजण.
हो ना, ते दारागिरं पक्के आले ना तिकडचे, मागचे दार लावून घेतले, इकडे अजून पाहुणे नाही तर.
हो ना आई, दारागिरं सगळं लावलं मी, काही टेन्शन नका घेऊ तुम्ही. दारं लावले, दाराजवळ झाडू उभा करून दिला, म्हणजे काही घरात भीतीच नाही चोराची याची, काहीच नाही. आणि अजून काही हे नाही, म्हणजे आता तसं आता दिवा लावून ठेवतो मग तुम्ही म्हणता तर. आता हे तयारी करून राहिले, हे गेले अंदर, ते हातपाय गितपाय धुतो म्हणत गेले. म्हटलं कपडे बदलून घ्या, तर म्हणत की तिकडे घालीन कपडे मी, त्याच कपड्यावर येतो म्हणत.
हो काय हो? बरं जाऊ दे मग, तिकडे घालीन तो. आता गरमीचं जिवारी ते पोरायच्या. चला मग, उशीर होऊन राहिला बाप्पा, चला.
चला, झाली का तयारी?
हो चला ना, मी तुमचीच वाट पाहून राहिली होती, चला.
का रे बाबू, कपडे घालून घ्यायचे असते ती, आता तिथे घालशील काय?
तिकडे घालीन बरं आई आता मी, मला उशीर होऊन राहिला. चला लवकर. झाल्या का तयारी तुमच्या? तुम्हाला बायाला इतकी तयारी उशीर लागते तयारी करायला, इथे वेळ लावता, तिकडे गेल्यावर अजून वेळ लावता. चला बरं लवकर लवकर या लवकर, मी कुलूप लावून या लवकर हा.
हो रे बापा, आलो. गेला ह्या.
नमस्कार. माझ्या सर्व बहिणीले माझी एकच विनंती आहे, प्लीज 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 ताई चॅनलले सबस्क्राईब करा आणि व्हिडिओले लाईक करा आणि कमेंट्स करून सांगा व्हिडिओ कसे वाटतात आणि जास्तीत जास्त व्हिडिओ आपले शेअर करा. तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये, नातेवाईकांमध्ये आपले व्हिडिओ शेअर करा. आणि आज माझ्या देवरजीचं लग्न आहे, तर त्या नवरी नवरीला तुमचे शुभ आशीर्वाद द्या, शुभेच्छा द्या आणि व्हिडिओ पूर्ण पहा.
अगं बाई, बाई ग, काय हो? हं, किशोरजी मामा, असं काय मला एकसारखे टकमक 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 पाहताय तुम्ही?
<laughs> मामी, तुम्ही दिसूनच एवढ्या सुंदर राहिले म्हणून मामाची नजर नाही हटून राहिली तुमच्या चेहऱ्यावरून.
चल हट, लबाड कुणीकडचा. बाई ग, अगं बाई. हो का हो? आणि तुम्ही तर कपडे पण चेंज नाही केले. अहो, भाच्याचं लग्न आहे तुमच्या आणि हे काय घालून बसले? हं? एवढा छान सूट शिवला, ते घाला की.
अरे मी हा विचार करून राहिलो की म्हटलं नवरीपेक्षा जास्त तूच नटली म्हटलं. हा येणारा लग्नात येणारा अनोळखी पाहुणा कन्फ्युज होईल ना की नेमकी नवरी आहे कोणती. <laughs> आहे की नाही रे किशोर? हो मामा, तुम्ही एकदम बरोबर बोलली. खरंच मामी, तुम्ही नवरीपेक्षा कमी दिसून नाही राहिल्या बरं काय, असं वाटत नाही मामी इतकं मोठं वय आहे तुमचं म्हणून.
काय किशोर, चल हट, काही पण बोलत राहता. <laughs> बरं चला, नारळ वगैरे फोडा म्हटलं गाडी समोर जायच्या आधी नारळ वगैरे फोडा.
हा हो हो, करू ना सगळं. बाई कुठे गेली? बाईला आवाज दे. बाई नाही आली अजून. थांब, मी बाईला आवाज देतो, आली नाही अजून ते. म्हणजे कसं नवरदेवाच्या गाडीत बसून कोण कोण राहिली हे समजते ना मला.
ऑब्व्हियसली मीच बसणार आहे, माझ्या भाच्याचं मॅरेज आहे, माहिती आहे का तुम्हाला? हां.
काय इंग्लिश बोलते बाबा हे, हिचं इंग्लिश समजत नाही, काय बोलते काय माहीत. बरं नवरदेवाच्या दोन्ही भाऊ या आणि नवरदेव आणि समोर मी, एवढं जण जाऊ गाडीत.
आणि मी आणि दिदू? हा, मी आणि दिदू कुठे बसू?
आहे ना एक गाडी अजून आहे मागून, त्यात तुम्ही दोघी जणी बसा.
Okay okay. कोण बसलं ग गाडीमध्ये? हा गाडीमध्ये कोण बसलं? बापरे, गाडीमध्ये काय ही ही छाया आणि प्रियंका गाडीमध्ये बसून गेली का नवरदेवाच्या? मी बसणार होती ना गाडीमध्ये, मला बसायचं होतं ना, माझ्या भावाचं लग्न आहे आणि मी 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 बाहेर बसू का मग? मी का दुसऱ्या गाडीमध्ये जाऊ का? हा बहिणीचा हक्क आहे तो. हे दोघी पटकन जाऊन बसल्या का? एखाद्या बहिणी आहेत का? अगं बाई मंदा, अगं लेट होत आहे मॅरेजला, चल लवकर, hurry up hurry up hurry up dear. काय तर हरिअप? हा नवरदेवा गाडीत बसायचं होतं म्हटलं मला, कोण जाऊन बसलं काय माहीत. काय मंदा, तू काय लहान आहे काय? चल ये लवकर ये लवकर.
आरामशीर घे बाबा, आरामशीर घे जर कसं जरा आरामशीर घे, नवरदेवाची गाडी आहे.
हो मामा हो, आरामशीर आरामशीर चालू आहे. मी जोरात नाही चालवत, मला माहीत आहे नवरदेवाची गाडी आहे, अजून लग्न लागायचं राहिलं. <laughs>
हो रे गड्या, आरामशीर घे बा, अजून मला लग्न नाही लागलं, करशील नाही तर बाबा माझा ॲक्सिडेंट.
शुभ शुभ बोला, शुभ शुभ बोला, असं शुभ शुभ बोलायचं असते या दिवसात. काय बोलून राहिलं ॲक्सिडेंट आणि हे आणि ते. आणि मला तसं वाटते मंदाताईला राग आला वाटते. मंदाताई काय बडबड करून राहिला तर काय नाही गाडीच्या बाहेर, कारण की ताईला बसायचं होतं वाटते गाडीत बहुतेक. अगं बाई बाई ग, किती म्याळ आहे ती मंदा. तिला म्हटलं ना मी जा बस आहे म्हटलं जागा, तर बसायला तयार नाही, दांगडं करून राहिली होती, माजणं करून राहिली होती. मग शेवटी मी आली आणि माझी सीट तिला दिली. काय खरं ना मंदा खूपच ना लहान असल्यासारखी वागते. असं नाही की आपल्या भावाचं मॅरेज आहे की काय, आईच वाटत नाही तिला. जाऊ द्या ना हो ताई, बरी मी बसली. <laughs> मी तर मुद्दा म्हणजे बसली, मला माहितीच होते बसते म्हणून त्याच्या गाडीत. तिच्या पहिले मॅच नंबर लावला, मधील बसूच द्यायचं नव्हतं. म्हणजे काही आहे सगळी मिळून आपण करा, घरचे कामं आपण करा, आणि ती मिरू मिरू करते कधी बी. थांबा ना तुम्ही आता लग्नात तिची पुरी जिरतच मी, तिला अजिबात मिरो मिरो करू देत नाही. आई नवरदेव आला, नवरदेव आला तर मारुतीच्या मंदिरात धानुसा दिला नवरदेवाले. आता काय करू? आता शेवड्याचं ताट घेऊन जाय तू आणि काजल. हा ताट घेऊन जाय शेवड्याचं. बरं बरं आई, ताट घेऊन जाते शेवड्याचं. अजून काय न्यावं लागत आई? अव शेवड्याचं ताट घेऊन जाय, त्यात करंज्या घेऊन जाय आणि शेवड्याचं ताट नेशीन त्यावेळेस की नाही वडजण लावतो ताटाच्या खाली.
वडगण कितीचं लावू? लावून दे ना 100 रुपयाचं, बस झालं. आणि मग नवरदेवाले मागायचे आपण, त्याला त्याला वडगण लावायला लावायचं. मग त्यांनी किती मागू? ते जास्त मागायचे, 5000 रुपये एक माग द्यायले. बापरे, 5000! आपण 101 आणि त्यांनी 5000. काही बोलता काही? ते कसे काय 5000 रुपये देणार आहे आपल्याला? काहून नाही देणार आहे? देणार आहे, देणार आहे. नवरदेवाले द्यायलाच लागतं नवरदेवाले. नाही दिले तर मला आवाज द्यायचं, मी बोलीन. पाय ना आता, म्हणून पाहिजे, नाही दिले तर मग जास्त काही टाइमपास करू नको. आणि त्याच्यात टाइमपास झाला म्हणजे लग्नाला उशीर होते मग. आणि जाय मग पटकन जाय. आणि झाली काय तयारी, झाली काय तेजूची? हो आई, झालीच तयारी, होत आली आता. आणि तू माय बाई कोणा गाण्यावर डान्स करून राहिली म्हणे, नाचून राहिली का तू बी? <laughs> हो व गंगा अक्का, तू बी चालतो ना. हा, मी बी न तू बी. मी नाही, मिथिला का कन कन खिला, जमाई राजा राम मिला. मिथिला का कन कन खिला, जमाई राजा राम मिला.
अरे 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 काकाजी, नवरदेव आले वाले आले वाटते. हो, तुम्ही तिकडे इवाई भेट करा, मी इकडे पाहतो. या या या, हा, नमस्कार नमस्कार, या या, स्वागत आहे तुमचं.
कोणीच नाही आहे इथे. हा, स्वागत करण्यासाठी कोणीच नाही आहे. ही रीत आहे का? ही पद्धत आहे का? ही पद्धत आहे का? इकडे नवरदेव आला, मंडपात नवरदेव आला, लग्न लावायला नवरीच्या घरी, आणि कोणीच नाही आहे स्वागत करायला. अगं बाई बाई ग, नॉनसेन्स. मंदा, काय बोलते तू? तो का ब्रदर आला? हा, नवरीचा ब्रदर आला. हो रे, तू नवरीचा ब्रदर आहे ना? ब्रो आहे, नवरीचा ब्रो आहे तू.
काय काय म्हटलं तुम्ही? मी भाऊ आहे नवरीचा. हो, मावस भाऊ आहे मी.
हो, तेच ते, ब्रदर, ब्रदर आहे तू, म्हणजे ब्रो. आजकाल ब्रो म्हणतात ना ब्रदरला. दादा, आमच्या मामीची इंग्लिश जरा वेगळी आहे, समजून घ्या तेवढं आजच्या दिवस.
हो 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 हो, काही हरकत नाही. हा, या या ताई, मी आवाज देतो. अरे मावशी, आई, जाई ना पटकन, नवरदेव आला ना, ओवाळतं ना. हो हो हो, गाणं लावतो मी. हो हो, गाणं लावायला लावतो. अरे योगेश, गाणं लाव रे, त्या मावशीला डान्स करायचा आहे ना. हो दादा, लावतो लावतो.
अगं बाई बाई ग, दिदू, very nice, very nice. Welcome करून राहिला का तुम्ही? तुमच्या सन इन लॉचं welcome करून राहिला का?
आ, हो हो मामी, <laughs> बाई, हो हो हो, या, स्वागत आहे तुमचं. या जवाई बुवा, या. मिथिला का कन कन खिला, जवाई राजा राम मिला. मिथिला का कन कन खिला, जमाई राजा राम मिला. जनक सुती संग रहियो ऐसे, जैसे कली पर भंवरा हो जैसे, जैसे कली पर भंवरा हो जैसे, रामचंद्र चकोरी सिया, जमाई राजा राम मिला. मिथिला का कण कण खिला, जमाई राजा राम मिला. Oh wow, very nice song, very nice song Didu, very nice. You are lucky. तुम्हाला मुलगी आहे ना, म्हणून तुम्ही म्हणू शकता. Very nice, very nice. <laughs> धन्यवाद. या जवाई बा, या.
खूप छान गाणं म्हटलं तुम्ही आई, खूप छान आवडलं मला.
हो ना, खरंच आई, खूप छान गाणं म्हटलं. काय तर छान बेसुऱ्या वानाची बावळट. आणि ही पद्धत आहे का तुमच्याकडे? हा, तुम्ही पाट पण टाकला नाही खाली, जावयाला पाट पण टाकला नाही तुम्ही. ही पद्धत आहे का तुमच्याकडे? माफ करा बाई, माफ करा. माझ्याकडे लक्षच नाही राहिलं पाट टाकायचं. माफ करा. या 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 बाई या. तुझं देखावा पाहिजे, मान मर्यादा काहीच नाही. झालं सुरू हिचं मान पान मर्यादा सगळं झालं चालू आता हिचं आजपासून. आज पहिला दिवस आहे की नाही लग्नाचा? हां, झाले आता आपले व्हिडिओ आजपासून लग्नाचे सुरू. झाला आता मंदाचं टप्पा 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 सुरू. असं वाटते एखाद्या कोपऱ्यात गड्डा करा आणि रोवूनच टाका.